एखाद्या व्यक्तीची स्वकष्टार्जित जी आहे ती मिळकत असते आणि स्वकष्टार्जित मिळकतीचं मृत्युपत्र जे आहे ते त्या मिळकतीचे जे मालक असतात ते कुठल्या तरी दूरच्या नातेवाईकाच्या नावे किंवा त्या नातेवाईकांच्या मुलाच्या नावे करतात आणि वास्तविक त्यांना स्वतःला पत्नी, मुलं, मुली असतात. तर एखादी जर मिळकत स्वकष्टार्जित असेल आणि त्या स्वकष्टार्जित मिळकतीचं त्या मिळकतीच्या मालकाने स्वतःला मुलं, पत्नी म्हणजे हिंदू लॉप्रमाणे क्लास 1चे हेअर जरी असले, वारस जरी असले तरी अन्य नात्यामध्ये जर का मृत्युपत्र केलेलं असेल तर ते मृत्युपत्र त्यांना करता येईल का? ते मृत्युपत्र कायदेशीर आहे का? याबद्दल आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जेव्हा एखादी मिळकत ही स्वकष्टार्जित असते तर त्या स्वकष्टार्जित मिळकतीचे आपण स्वतंत्रपणे मालक होतो आणि आपल्याला ती मिळकत स्वतंत्रपणे वहिवाटण्याचा, उपभोग घेण्याचा एवढंच नाही तर ती मिळकत आपल्याला कोणत्याही मार्गाने म्हणजे बक्षीसपत्राद्वारे असेल, खरेदी खताद्वारे असेल, साठे खताद्वारे असेल, घाण खताद्वारे असेल किंवा अन्य कोणत्याही प्रकारच्या दस्ताद्वारे, जे तब्दिलीचे दस्त असतात त्याप्रमाणे आपल्याला कोणालाही देता येते. असं म्हणता येत नाही की त्यांच्या कुटुंबातील हिंदू लॉप्रमाणे क्लास 1 हेअर म्हणजे जसं की बाबा पत्नी असेल, मुलं मुली असतील ते आहेत आणि ते असताना त्यांची स्वकष्टार्जित मिळकत हे ते कुटुंबाच्या बाहेर जे आहेत ते मृत्यूपत्राद्वारे देऊ शकत नाहीत. तर मिळकतीचं एकदा स्टेटस फायनल असेल की ती मिळकत स्वकष्टार्जित आहे तर ती अगदी दूरच्या नात्यामधल्या किंवा अनोळखी व्यक्तीला किंवा स्वतःचे नातेवाईक जरी नसले किंवा कोणत्या त्यांना कोणाला दानधर्म करायचे असेल, कोणत्या देवस्थानला द्यायचे असेल किंवा कोणत्या चॅरिटी पर्पजसाठी द्यायचे असेल तर ते काहीही करू शकतात. तसं ते मृत्यूपत्र तयार करून ठेवू शकतात आणि त्यावेळी जे त्यांच्या कुटुंबातील सदस्य आहेत जसं की मुलं मुली असतील, पत्नी असेल, ते असं म्हणू शकत नाहीत की आम्ही सर्वजण कुटुंबामध्ये आहोत आणि तरी तुम्ही असं त्रयस्थ व्यक्तीला मृत्यूपत्र का लिहून ठेवत आहात. परंतु अट मात्र एक आहे की आपल्याला माहीतच आहे, याबद्दल आपण व्हिडिओसुद्धा खूप सारे पोस्ट केलेले आहेत की एका व्यक्तीला कितीही मृत्यूपत्र करता येतात, परंतु त्यांचं जे शेवटचं मृत्यूपत्र असतं ते कायदेशीर ग्राह्य धरलं जातं आणि ते जर शेवटचं मृत्यूपत्र स्वकष्टार्जित मिळकतीच्या संदर्भातील असेल आणि त्या व्यक्तीने ती मिळकत कुटुंबातील व्यक्ती सोडून, अगदी नातेवाईक सोडून सुद्धा अन्य कोणाला जरी मृत्यूपत्राने दिलेली असेल तर ती मिळकत ज्यांच्या नावे मृत्यूपत्र केलेलं आहे त्या व्यक्तीला त्या मिळकतीच्या मालकाच्या मृत्यूनंतर मिळते.
त्यावेळी असं कोण कुटुंबातील लोक असे म्हणू शकत नाहीत की आम्ही होतो आणि आम्ही असताना त्यांना दिली, त्यामुळे ते मृत्युपत्र बेकायदेशीर आहे, त्यामुळे त्या मृत्युपत्राला कायदेशीर मान्यता नाही, असं म्हणता येणार नाही. आणि याबाबत माननीय वरिष्ठ न्यायालयाचा एक न्यायनिर्णय सुद्धा आहे. Saroja Ammal AMMAL versus Deendayalan व इतर, सिव्हिल अपील नंबर 2828/2022. आणि हे जे अपील होतं, सिव्हिल अपील, हे arising out of special leave petition 35002/2012 हे याच्या विरुद्ध जे आहे या आदेशाच्या, तर या केसमध्ये जे आहे 2828/2022 या केसमध्ये हा न्यायनिर्णय दिलेला आहे. Saroja AMMAL Ammal versus Deendayalan DEENADAYALAN and others, तर हे केसचं नाव आहे. त्यामुळे एखाद्याची स्वकष्टार्जित मिळकत असेल आणि त्यांनी मृत्यूपत्र केलेलं असेल, कुटुंबाच्या बाहेर केलेलं असेल, नातेवाईकांना केलेलं असेल, कुणाच्या मित्राच्या नावाने केलेलं असेल, मित्रांच्या मुलाच्या नावाने केलेलं असेल किंवा ती मिळकत मृत्यूपत्राद्वारे दान जरी दिलेली असेल तरीसुद्धा त्या कुटुंबातील व्यक्तींना किंवा त्यांचे जे इतर कुणी नातेवाईक आहेत त्यांना असं म्हणता येत नाही की आम्ही सगळे असताना यांनी बाहेर कसं मृत्यूपत्र देऊ शकतात. अपेक्षा करतो की हा व्हिडिओ आपल्याला समजला असेल, ही कायद्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचली असेल. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आणि आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या सोशल मीडिया इतर प्लॅटफॉर्मवर पाहत असाल, Facebook आणि Instagramवर, आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. धन्यवाद.